N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. सावखेडाजवळ एस टी बस नाल्यात खचली, आठ प्रवासी गंभीर जखमी, ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. अपहरण प्रकरणी जुगनीचे सरपंच अडचणीत, आदिवासी संघटनांची अटक करण्याची मागणी. गडदाणी गावात बनावट दारू कारखान्यावर छापा, दहा लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त. खेडदिगर आंबापूर रस्ता त्वरित सुरू करण्यासाठी रास्ता रोको, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. शिक्षणातून थेट रोजगाराकडे वाटचाल, श्री जयकुमार रावल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये भव्य कॅम्पस ड्राईव्ह यशस्वी, अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची नामांकित कंपन्यांमध्ये निवड. आता सविस्तर बातम्या. shahada आगाराची जावदा उजळटा कवडी सावखेडा ही बस क्रमांक एम एच चौदा बी टी तेरा पंचावन्न प्रवाशांसह सावखेडा परिसरात जात असताना अपघातग्रस्त झाली. समोरून येणाऱ्या ट्रॅक्टरला साईड देताना रस्त्यालगत असलेल्या मुरुमाचा भराव खचला आणि बस थेट रस्त्यालगत असलेल्या नाल्यात जाऊन उलटली. या अपघातात बसमध्ये एकच आरडाओरड उडाली. बसमध्ये सुमारे चाळीस ते पंचेचाळीस प्रवासी होते. सावखेडा गावातील स्थानिक ग्रामस्थांनी धाव घेत तातडीने मदतकार्य केले. अपघातात आठ प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना shahada येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. उर्वरित प्रवाशांना किरकोळ दुखापती झाल्या असून त्यांना प्राथमिक उपचार देण्यात आले आहेत. या रस्त्यावर साईड पट्ट्यांचा अभाव देखील अपघाताला कारणीभूत ठरल्याचे निदर्शनास आले आहे. Bureau report, N D T news. Jalgaon तालुक्यातील जुगनी गावाचे सरपंच राजा थावऱ्या पवार यांच्यावर तक्रारदार शिवा वळवी यांचे अपहरण करून धमकावल्याचा आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी विविध आदिवासी संघटनांनी mhasavad पोलीस निरीक्षकांकडे निवेदन देत सरपंचास अटक करण्याची मागणी केली आहे. तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार सरपंच व सदस्य मगन वळवी यांनी तक्रार मागे घेण्यासाठी त्यांचे अपहरण करून मारहाण केली व जीवे मारण्याची धमकी दिली. या संदर्भात भारतीय न्यायदंड संहितेच्या विविध कलमांतर्गत mhasavad पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आदिवासी संघटनांच्या मागणीनंतर पोलीस निरीक्षकांनी संबंधित सरपंचास पोलीस ठाण्यात हजर होण्याचे निर्देश दिले आहे.
जुगनी येथील गुंड सरपंचाने, या सरपंचाला गुंड हा शब्द शोभतो, कारण की एवढ्या म्हाताऱ्या माणसाला त्यांनी मारहाण करायला विचार करायला पाहिजे होती. तर जे गुंड सरपंच आहेत राजा ठावऱ्या पवार यांनी या आमच्या म्हाताऱ्या गृहस्थाला काठ्यांनी, लाथ्या बुक्क्यांनी मारहाण केली आणि हे मारहाण झाल्यानंतर mhasavad पोलीस ठाण्यामध्ये या जुगनू जुगनी येथील सरपंचाच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हा गुन्हा मागे घेण्यात यावा, ही तक्रार मागे घेण्यात यावी म्हणून या तक्रारदाराला हा जो जुगनूचा सरपंच जुगनीचा सरपंच आहे हा आता तक्रारदारावरती जबरदस्ती करत आहे. त्याला गाडीत, एकट्याला गाडीत बसून त्याचं अपहरण करत आहे, जे जेणेकरून या तक्रारदाराला आता बघितलं तर जीवाला धोका आहे. अपहरण केल्यानंतर हा गुंड प्रवृत्तीचा सरपंच या तक्रारदारास जीवे ठारसुद्धा मारू शकतो. अशा पद्धतीची परिस्थिती आमच्या या मोर्चेकरी बांधवावरती आलेली आहे. म्हणून या तक्रारदार आदिवासी बांधवाला आम्ही पूर्णपणे साथ देत आहोत, पाठिंबा देत आहोत. हे तक्रारदार बांधव एकटे नाही आहेत, तर nandurbar जिल्ह्यातल्या आम्ही सगळ्या संघटना, सगळे सामाजिक कार्यकर्ते यांच्या पाठीशी आहोत, कारण की ते आपल्या हक्कासाठी मोर्चामध्ये सामील झाले होते आणि मोर्चात सामील जाणं हा काही गुन्हा नाही आहे. अशा पद्धतीची दडपशाही, गुंडशाही ही आम्ही कदापि खपवून घेणार नाही. म्हणून या गुंड सरपंचावरती आमच्या तक्रारदाराला यांनी अपहरण केलं, याला जबरदस्ती गाडीत बसवून तक्रार मागे घेण्यासाठी यांनी जे काही गैरकृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात पोलीस महाशयांनी कडक कारवाई करावी.
Bureau report, N D T news. Navapur तालुक्यातील गडदाणी येथे बनावट देशी विदेशी दारू तयार करणाऱ्या कारखान्यावर विसरवाडी पोलीस व nandurbar गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत दहा लाख एकोणऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करत तिघांना अटक करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे ही कारवाई राबवण्यात आली. पोलिसांनी पवन शर्मा, हरीश चौधरी आणि अमृत गावित या तिघांना अटक केली असून कच्चा माल पुरवणारा हुसेनभाई धुळेवाला असल्याचे उघड झाले आहे. बनावट दारू, साहित्य व वाहन असा एकूण दहा लाख एकोणऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, N D T news.
खेडदिगर ते अंबापूर रस्त्याचे काम गेल्या सात महिन्यांपासून रखडल्यामुळे ग्रामस्थांनी खेडदिगर खेतिया फाट्याजवळ रास्ता रोको आंदोलन छेडले. रस्त्याच्या दुरवस्थेमुळे झालेल्या अपघातात दोन जणांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहे. या आंदोलनात खेडदिगर, बिलाडी तर्फे हवेली, मुबारकपूर, गणोर, बहिरपूर, आडगाव आणि अंबापूर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सरपंच राहुल रावताळे व अनेक कार्यकर्ते या आंदोलनात सहभागी झाले होते. लेखी आश्वासनानंतर ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतले. Bureau report, N D T news. Shri Jaykumar Rawal institute of technology येथे आयोजित दोन वेगवेगळ्या कॅम्पस ड्राईव्हमधून एकूण अठ्ठ्याहत्तर विद्यार्थ्यांची निवड नामांकित कंपन्यांमध्ये झाली. या माध्यमातून संस्थेने शिक्षणातून थेट रोजगाराच्या दिशेने प्रभावी पाऊल टाकले आहे. इंजिनिअरिंग विभागात पार पडलेल्या मेगा कॅम्पस ड्राईव्हमध्ये फ्लायनॉट, Raymond, Bajaj, Volkswagen, Skoda, Hitachi यांच्यासह आठहून अधिक कंपन्यांनी सहभाग घेत चौतीस विद्यार्थ्यांची निवड केली. तसेच पॉलिटेक्निक विभागात मेरेली मदरसन्स या आघाडीच्या कंपनीने चौवेचाळीस विद्यार्थ्यांना संधी दिली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे विस्तार सहसचिव आर टी गिरासे यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच यावेळी प्राचार्य डॉक्टर डी एम पटेल, तंत्रनिकेतनचे प्राचार्य एम डी पाटील, उपप्राचार्य बी डी गिरासे यांच्यासह संपूर्ण शिक्षकवृंद उपस्थित होते. कार्यक्रमाला संस्थेचे सचिव सी एन राजपूत, सामान्य प्रशासन सचिव ललित सिंह राजपूत, सहसचिव डी एन जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. या यशस्वी आयोजनामागे पालकमंत्री जयकुमार रावल, संस्थाध्यक्ष सरकार साहेब रावल यांची दूरदृष्टी लाभली. Bureau report, N D T news.